महाराष्ट्रात पावसाची शक्यता काही जिल्ह्यात असल्याचं हवामान विभागाने म्हटलं आहे. त्यानुसार अंदाज आणि अलर्टही देण्यात आलाय. यासह सध्या असलेल्या ढगाळ वातावरणामुळे अजून काही दिवस हवेत दमटपणा राहू शकतो. अशा स्थितीत महाराष्ट्रात कुठे पाऊस पडणार आहे हे जाणून घेऊया. आज 5 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्रात कोकणातील रत्नागिरीच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यांना वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्रात कुठे पाऊस पडू शकतो ते आपण पाहूया. रायगड जिल्ह्यातही हलक्या आणि मध्यम पावसाचा हवामान विभागाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रात आज पावसाचा जोर वाढू शकतो. नगर जिल्ह्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. pune आणि सातारा घाट परिसरात मुसळधार पाऊस राहू शकतो. मध्यम महाराष्ट्र आज pune, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यात धाराशिव आणि लातूर या दोन जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये हलक्या आणि मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. थंडी का गायब झाली? उत्तर भारतातून संपूर्ण नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रात थंडी घेऊन येणारे थंड आणि कोरड्या उत्तरी वाऱ्यांना बंगालच्या उपसागरातून फेंगल चक्रीवादळाच्या वाऱ्यांना पूर्व दिशेकडून लोटलेल्या आर्द्रतायुक्त वाऱ्यामुळे अटकाव करण्यात आलाय. यामुळे थंडी कमी झाली आहे. त्यामुळे फेंगलमुळेच ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने दमटपणा अजून वाढू शकतो. गेल्या 24 तासात पाऊस आणि तापमान कसं होतं ते पाहूया. गोव्यासह महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी गेल्या 24 तासात पाऊस झाला. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली. कोकण गोव्यातील काही ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. 5 ते 10 डिसेंबर दरम्यान हवामानाचा काय अंदाज असेल ते पाहूया. 5 डिसेंबर रोजी आकाश सामान्यतः ढगाळ राहून अति हलक्या आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. सकाळी विरळ धुकं देखील पडण्याची शक्यता आहे. 6 डिसेंबरला आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी संध्याकाळी आकाशात अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सकाळी धुकं पडण्याची शक्यता आहे. 7 डिसेंबरला आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. 8 डिसेंबर रोजी आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. सकाळी धुकं पडण्याची शक्यता आहे. 9 डिसेंबर रोजी आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. सकाळी धुकं पडण्याची शक्यता आहे. 10 डिसेंबर रोजी आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे आणि सकाळी धुकं पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हवामानासंदर्भातली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच अपडेटसाठी Oneindia Marathiला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.